श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक वेळा काय होतं की आपलं कोणीच ऐकत नाही किंवा समाजामध्ये नव्हे तर आपल्या घरामध्येही आपल्याला कोणी काडीची किंमत देत नाही. आपलं भलेही कितीही योग्य असू द्या किंवा कितीही आपण खरं असू द्या, तरीही आपल्याला नेहमी निगेटिव्हच समजलं जातं आणि आपल्या शब्दाला काडीची किंमत दिली जात नाही. अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांच्या घरामध्ये हेच चालू असतं की बाबा रे, कितीही या व्यक्तीला नॉलेज आहे तरीही याचे पाय खेचायचे, या व्यक्तीला पुढं जाऊ द्यायचं नाही आणि ह्या व्यक्तीला कधीही लोकांनी चांगलं म्हणावं हेही आपल्याला अपेक्षित नसतं. असं भरपूर ठिकाणी होतं. भलेही आपण आपल्याकडे भरभरून नॉलेज असू द्या, आपल्याला भरभरून एक्सपिरियन्स असू द्या, तरीही कामाच्या ठिकाणीही आपले बहुतेक लोक पाय खेचतात. तर आपली इच्छा असूनही आपल्याला कामही करून देत नाहीत. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की चार चौघामध्ये सुद्धा आपण ज्यावेळेस आपण आपलं मत व्यक्त करतो त्यावेळेस आपल्याला एक गप्प बस, तुला काय कळतं, तू तोंड बंद ठेव, अशी उत्तरं, अशी प्रत्युत्तरं आपल्याला येतात. आपल्याला असं वाटतं, बाबा रे माझं काय चुकतंय, मी कोणाचं वाईट चिंततही नाही, मी कोणाविषयी वाईट बोलतही नाही, तरी माझ्याच बाबतीत तसं का घडतं? आणि ज्या व्यक्तीला झिरो नॉलेज असतं, ज्या व्यक्तीला काहीही एक्सपिरियन्स वगैरे काहीही नसतो, पण त्याची कुठून तरी काहीतरी ओळख असते किंवा काहीतरी बॅकग्राऊंड वेगळा असतो, म्हणून त्या व्यक्तीची वाहवा केली जाते आणि त्या व्यक्तीला प्रत्येक अपॉर्च्युनिटी दिली जाते. भलेही आपल्याकडे ती लॅबिलिटी असू, कॅपेबिलिटी असू, तरीही आपल्याला डावललं जातं, आपल्याला क्षणाची किंमत दिली जात नाही, काडीची किंमत दिली जात नाही. बहुतेक लोक पहा, आपले नातेसंबंधाची लोकंसुद्धा अगदी एका ताटात जेवणार आहोत आपण आणि मित्रसंबंधाचे पण अगदी आपण कोणती जरी वेळ आपल्यावरती आली तरी हाकेसरशी धावून येणारी अशी लोकं ती आज आपले शत्रू झालेले आहेत. अगदी आपलं तोंड पाहण्याची त्यांची इच्छा नाही किंवा अशी लोकं काही लोकं असतात की ती लोकं आपल्याबरोबर खूप छान वागत होती आणि आज ते आपल्यापासून दुरावलेले आहेत आणि आपली स्वतःचीही इच्छा नाही की त्या व्यक्तींचं तोंड पाहावं किंवा त्या व्यक्तीने आपल्यासमोर येऊ नये असं आपल्याला नेहमी नेहमी वाटतं. का वाटतं? तर काहीतरी गैरसमज झालेले असतात किंवा काहीतरी अशा गोष्टी, काहीतरी घटना अशा घडून गेलेल्या असतात, कळत न कळत त्या व्यक्तींकडनं काही चुका घडून गेलेल्या असतात. पण अशा चुका घडल्यामुळं आपली इच्छा होत नाही की त्या व्यक्तीबरोबर रिलेशन जोडावं. पण बहुतेक वेळा असंही होतं की बाबा रे, मला त्या व्यक्तीसोबत बोलायचं आहे, त्या समोरच्या व्यक्तीची इच्छा असते, पण पुढाकार कोण घेणार, मध्यस्थी कोण करणार, असं बहुतेक वेळा होतं. आणि इच्छा असूनही आपल्याला एकमेकांशी संवाद साधता येत नाही किंवा जी व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेली आहे ती जवळ येते नाहीत. पहा, बहुतेक माझ्या भावांचं किंवा बहिणींचं असं झालेलं आहे की त्यांच्या विवाहामध्ये किंवा परपंचामध्ये, संसारामध्ये काहीतरी गैरसमज झाल्यामुळं नवरा बायको विभक्त झालेले आहेत, वेगवेगळे राहतात. पण आज त्यांनी बहुतेक चढ उतार संसारामध्ये, जीवनामध्ये पाहिले, त्याच्यामुळे त्यांना एकमेकांची पुन्हा उणीव भासत आहे, पुन्हा त्यांना एकत्र यायचं आहे, पण काय करणार, कोणी मध्यस्थी करायला तयार नाही. बहुतेक वेळा बॉस आणि जो कलिग असतो त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी गैरसमज होतात आणि त्या गैरसमजामुळं त्या व्यक्तीला खूप हिंतेची वागणूक दिली जाते. पहा, तुमच्या आणि माझ्या बाबतीतही असं होतं की कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा घरात म्हणा, बहुतेक वेळा अपमानास्पद वागणूक मिळते.
तर हे सर्व होऊ नये आणि आपलंही वातावरण खूप छान प्रेमाचं, आनंदाचं पुन्हा नव्या म्हणजे पूर्वी जसं होतं तसं व्हावं आणि प्रेमासोबत प्रेमाने आनंदाने आपण कामधंदा करावा, घरामध्ये सौख्याने नांदावं, यासाठी मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आज छान असा उपाय घेऊन आलेला आहे. हा उपाय जर केला तर निश्चित जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत, जी लोकं तुमचं तोंडही पाहण्याची त्यांची इच्छा नाही किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं तोंड पाहण्याची इच्छा नाही, पण हे सर्व दूर होऊन ती लोकं तुम्हाला भेटण्यासाठी तळमळतील, अगदी तुमच्या मागे पुढे फिरतील, काय करू काय नको असं त्यांना होईल आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला चार चौघामध्ये मान सन्मानही देतील आणि तुम्हाला तुमच्या कामातही प्रमोशन, इन्क्रीमेंट किंवा नवनवीन कामाच्या संधी उपलब्ध होण्यासाठी तुमचे उद्योग व्यवसाय असतील, त्याचप्रमाणे तुमचं लग्नकार्य असो, संतती प्राप्ती असो, कोणतंही काम असो, तरीही ह्या उपायाने तुमचं पूर्ण होणार आहे. तर हा उपाय आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वप्रथम साहित्य काय लागणार आहे हे साहित्य सांगते. पहा, साहित्य काय लागणार आहे आणि उपाय कधी करायचा आहे. उपाय हा तुम्हाला प्रदोष समयामध्ये करायचा आहे. प्रदोष समय जर म्हटलं तर 6च्या नंतर, सायंकाळी 6च्या नंतरचा काळ ते रात्री 10च्या पूर्वीचा काळ, या कालावधीत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे हा शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही करू शकता. ही सेवा तुम्हाला 43 दिवस सेवा करायची आहे. पुरुष असो महिला असो दोघांनीही आपल्याला 43 दिवस ही सेवा करायची आहे. 43 दिवस पूर्ण होण्याच्या आधी जरी तुमची इच्छा पूर्ती झाली तरीही तुम्हाला 43 दिवस ही सेवा कंटिन्यू ठेवायची आहे. हा उपाय ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म, पिरियड, सूतक येईल त्यावेळेसही चालू ठेवायचा आहे. एवढंच का काय करायचं आहे, त्यावेळेस देवांच्या समोर बसून तुम्हाला उपाय करायचा नाही, तर तुम्ही साईडला बसूनही उपाय करू शकता. किंवा जो उपाय तुम्ही करणार आहात, जी पोटली मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला विटाळ, मासिक धर्म, सूतक जरी असेल तरी तुमच्या सोबतच ठेवायची आहे, ती साईडला करायची नाही. ज्यावेळेस 43 दिवस होतील त्यानंतर तुम्ही पोटली ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा निर्माल्यात टाकू शकता आणि पुन्हा नवीन इच्छेसाठी तुम्ही दुसरी पोटली तयार करू शकता. तर काय करायचं आहे, साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तर सर्वात प्रथम तुम्हाला लागणार आहे भीमसेन कापूर. भीमसेन कापूरच लागणार आहे. भीमसेन कापूर यासाठी की अट्रॅक्शनची पॉवर कापरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि कापूर निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करतो आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो, म्हणून आपल्याला भीमसेन कापूर लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे बडीशेप. बडीशेप जी खायची बडीशेप असते ती भाजलेली बडीशेप घ्यायची नाही. पहा, तुम्ही किराणा मालाच्या दुकानात जरी गेले तर फक्त खायची बडीशेप जरी म्हटलं, कच्ची बडीशेप तरीही तुम्हाला ती मिळून जाईल. तर तुम्हाला चिमूटभर कच्ची बडीशेप लागणार आहे. बडीशेप ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मी माता अट्रॅक्ट होण्याचं काम, तुमच्या धनाच्या कोणत्याही समस्या असतील तर त्या सोडवण्याचं काम बडीशेप करते, म्हणून तुम्हाला बडीशेप लागणार आहे. चिमूटभर हळद लागणार आहे. हळद पहा, हळदीला अतिशय महत्त्व आहे. हळद ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तसेच भगवान विष्णूंना, खंडेरायांनाही अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्याचं कामही हळद करते. जे काही वाईट पीडा वगैरे असतील त्याही दूर ठेवण्याचं काम हळद करते. म्हणून चिमूटभर हळद लागणार आहे. आणि चक्रीफूल, चक्रीफूल म्हटलं तर जे मसाल्याचे दुकानं वगैरे आहेत, मसाल्याच्या साहित्याच्या साहित्यांमध्ये आपल्याला चक्रीफूल सहज मिळून जाते. जे भगवान विष्णूंच्या बोटामध्ये जसे चक्र होतं त्या प्रकारचं हे चक्रीफूल फुलं असतं. जरा ब्राऊन कलरचं, तपकिरी रंगाचं फुलं असतं. हे तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. चक्रीफूल लागणार आहे, एक लागणार आहे चक्रीफूल, तर एक चक्रीफूल तुम्हाला लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला लागणार आहे एक लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा एक कपडा लागणार आहे. अगदी छोटासा कपडा असेल तरी चालेल, किंवा पहा पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये छोट्या छोट्या पिशव्या सहजरित्या मिळून जातात. त्यांना वरती दोरी असते, त्या दोरीने तुम्ही असं ओढली तर ती पिशवी उघडते आणि पुन्हा जवळ केली तर ती बंद होते. अशी बटव्यासारखी छोट्या छोट्या पोटल्याही तुम्हाला सहजरित्या मिळून जाते. 5,000 रुपयाला त्या पोटल्या मिळतात. पण तुम्हाला ते आणणं शक्य नसेल तर तुम्ही कपडा घेऊन तो कपडा घरी शिवून, सुईदोरीने शिवून त्याची ही पोटली किंवा पिशवी बनवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवून स्वच्छ आसन घेऊन बसायचं आहे. बसताना उत्तर दिशेला तोंड करून बसायचं किंवा ईशान्य कोपऱ्यात किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये पूर्वेला तोंड करून जरी बसलात तरीही चालेल, काही हरकत नाही. पण उत्तर दिशेला तोंड जर केलं तर उत्तर तर प्रगती होण्यास मदत होते, म्हणून शक्यतो उत्तर दिशेला तोंड करून बसावे. तर तुम्हाला हे सगळे साहित्य घेऊन बसल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे सगळं साहित्य तुम्हाला त्या पोटलीमध्ये भरायचं आहे. भरल्याच्या नंतर तुम्हाला ती पोटली बंद करून घ्यायची आहे किंवा गाठ मारून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये ती पोटली ठेवायची आहे आणि अशी मूठ बंद करून घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये ठेवायची आणि मूठ बंद करून घ्यायची. आणि जो मंत्र सांगते त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. मंत्र काय आहे पहा. कुरुम कुरुम ज्या व्यक्तीसाठी करताय, जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जवळ हवा आहे किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी माझ्या पतीचं नाव घेते, तर मग मी काय म्हणणार आहे, कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम सचिन वशम वशम स्वाहा. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. समजा जर तुमचे मुलगी जर किंवा मुलगा तुमचा ऐकावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलीचं नाव घ्यायचं. आता मी माझ्या मुलीचं नाव घेऊन दाखवते.
मी काय म्हणणार आहे, कुरुम कुरुम आस्था वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम आस्था वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम आस्था वशम वशम स्वाहा. माझ्या मुलीचं नाव आस्था आहे म्हणून मी आस्थाचं नाव घेणार आहे. समजा एखाद्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत, तो व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न देत नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. आता मी समजा एखाद्या व्यक्तीचं नाव घेणार तर मग मी काय म्हणणार, कुरुम कुरुम XYZ वशम वशम स्वाहा, कुरुम कुरुम XYZ वशम वशम स्वाहा. अशा प्रकारे तुम्हाला ज्या व्यक्तीपासून त्रास आहे, तुमचा बॉस असेल, तुमचा एखादा पार्टनर असेल ज्यापासून तुम्हाला त्रास होत आहे किंवा तो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. समजा जर तुमचे रक्तनात्याची माणसं तुमच्यापासून दूर गेलेले असेल, तुमचे भाऊ असेल, बहीण असेल, सासू असतील, सासरे असतील किंवा तुमचे दीर भाया ननंद वगैरे कोणी असेल किंवा तुमचा एखादा मित्र मैत्रीण असेल, तर तुम्ही त्यांचंही नाव घेऊन हा मंत्र म्हणू शकता. एक सांगायचं विशेष म्हणजे हा जो मंत्र आहे हा फक्त चांगल्या कामांसाठीच वापरा. विनाकारण एखाद्याला त्रास देण्यासाठी या मंत्राचं पठण करू नका, कारण ज्यावेळेस आपण इतरांचं वाईट चिंततो त्यावेळेस प्रथम आपलं वाईट होतं आणि नंतर इतरांचं होतं नाही होतं ते भगवंत पाहून घेतो. कारण प्रत्येकाचे कर्मावरती त्याचं लाईफ हे डिपेंड असतं आणि हे कर्म करतानाही किंवा हे सेवा उपाय करतानाही आपल्याला आपले जे कर्म आहे ते कंटिन्यू चालू ठेवायचे आहे. नव्हे तर मी तर म्हणेल की कर्माची गती आपल्याला डबलरित्या नव्हे तर चौपटरित्या वाढवायची आहे. कर्माचं स्पीड जर वाढवलं आणि त्याबरोबर जर उपायांची जर उपाय किंवा सेवा जर केले तर निश्चित भगवंत तुम्हाला साथ देतो आणि तुमची लाईफ ही सुफल संपन्न होण्यास मदत होते. पहा, अतिशय साधा सोपा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. हा जर उपाय जर तुम्ही केला तर निश्चितच तुमच्या जीवनातील नैराश्य दूर होण्यास मदत होईल, तुम्हाला धनप्राप्ती होण्यास मदत होईल. आणि हे म्हणून झाल्याच्या नंतर, हा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला ती पोटली आहे, ही पोटलीचं काय करायचं सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन. तर ही जी पोटली आहे ही झोपताना रात्री संध्याकाळी तुम्हाला उशीखाली घेऊन झोपायची. सकाळी उठले की ती पोटली तुम्हाला, तुम्ही बाहेर कामासाठी निघाले की ती तुम्हाला महिला भगिनी असतील तर पर्समध्ये ठेवू शकता, पुरुष बांधव जर असतील तर खिशामध्ये किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. पुन्हा संध्याकाळी आल्याच्या नंतर ती पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा आणि संध्याकाळी झोपताना पुन्हा उशाखाली घ्या. रोज तुम्हाला 43 दिवस कंटिन्यू हे असंच करायचं आहे. पुन्हा मंत्र उच्चारण करण्याची गरज नाही. एकदाच फक्त शुक्रवारी किंवा जर तुम्ही मंगळवारी उपाय करणार असाल तर त्याच दिवशी फक्त तुम्हाला 108 वेळा जो मंत्र सांगितलेला आहे हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र वगैरे उच्चारण करताना सर्वात महत्त्वाचं सर्वांना माहिती आहे की आधी दीप प्रज्वलित करून घ्या, अगरबत्ती लावून घ्या. मंत्र उच्चारण झाल्याच्या नंतर दीप ओवाळून घ्या, त्या पोटलीला अगरबत्ती ओवाळून घ्या, नंतर ना ही पोटली मग सिद्ध होते. आणि हे जे काही जिन्नस आहेत हे जिन्नस ज्यावेळेस तुमची सेवा पूर्ण होईल, ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ती होईल त्यावेळेस तुम्ही ही पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की या पोटलीची जी काही ताकद आहे किंवा जो प्रभाव आहे हा कमी कमी होत आहे तर त्यावेळेस तुम्ही ही पोटली बदलू शकता. पुन्हा हे साहित्य घ्यायचं आहे, पुन्हा नव्याने हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे आणि पुन्हा ह्या प्रकारे जो व्यक्ती तुम्हाला त्रास वगैरे देतो तर ते तुम्हाला मंत्र म्हणून झाल्याच्यानंतर बोलायचं आहे की देवारे, मला ह्या ह्या व्यक्तीपासून असा असा त्रास आहे, माझा हा हा त्रास दूर व्हावा आणि तुम्हीच दूर करणार आहात असं बोलायचं आहे. एवढं बोलून झाल्याच्यानंतर नाही बोलले तरीही होणार आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही हा मंत्र बोलता त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेत असता, म्हणून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही तळमळत आहात तो व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरेल, तुमचा सल्ला मागण्यासाठी कंटिन्यू तुमच्या आसपास तळमळेल आणि कंटिन्यू तुमच्या मागं पुढे फिरेल. जी काही त्याची चूक झालेली असेल ही मोठ्या मनाने तो चूक मान्य करेल आणि माफी मागेल. तुम्हीही मोठ्या मनाने त्याला माफ करा आणि पुन्हा तुमचे जे काही रिलेशन वगैरे आहेत ते पहिल्यासारखे प्रेमाने आनंदाने चालू करा. आणि निश्चित पहा या उपायामुळं तुमचं काय होणार आहे, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची वाहवा होईल, तुमचे मानसन्मान वाढेल, तुमचे प्रमोशन होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला नवीन नवीन नोकरीच्या संधी चालून येईल. तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर यामध्येही तुम्हाला प्रगती होईल. त्याचप्रमाणे तुमच्या धनाच्या संपत्तीच्या कोणत्याही समस्या असू द्या त्याही दूर होण्यास मदत होईल. तर पहा, अतिशय साधी सोपी अशी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये निश्चित सांगा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ बनवायला मलाही छान वाटतं. आणि जे भरभरून प्रेम देत आहात असेच भरभरून प्रेम देत राहा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.